क्रिकेटचा खेळ साऱ्यांनाच भावतो. अगदी लहानांना खेळण्यापासून ते मोठ्यांना पाहण्यापर्यंतचा क्रिकेटचा मोह आवरत नाही. परंतु क्रिकेटची मजा घेण्यासाठी एका वेगळ्या दृष्टीची मंडळी आपल्या परीने क्रिकेटची मजा घेतात तेव्हा या क्रिकेटचा आनंद अधिकच खुलतो. बेळगावात नुकत्याच झालेल्या अंधांच्या क्रिकेट स्पर्धेमध्ये हीच नवी क्रिकेट दृष्टी पाहावयास मिळाली. Samarthanam trust for the disable ही अंध संस्थेच्या वतीने अंध व्यक्तींसाठी चौथी राज्यस्तरीय क्रिकेट स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडली. अंध व्यक्तींच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्यासाठी व अंध तरुणांना राज्यस्तरीय व राष्ट्रीय पातळीवर खेळता यावे यासाठी सदर स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. जगात वेगवेगळ्या पद्धतीने जीवन जगणारी माणसे आहेत. सगळं काही असून देखील काही माणसे निराशेत जगत असतात, तर काही व्यक्ती काही नसताना देखील छान सुंदर जीवन जगत असतात. निसर्गाने ज्यांच्या आयुष्यात काहीतरी उणीव ठेवली अशा अंध दिव्यांगांचं आयुष्य म्हणजे कायम झगडणं असतं. या प्रतिकूल परिस्थितीतही ते कोणाच्याही आधाराशिवाय जीवन जगत असतात. हे अंध तरुणांनी क्रिकेट खेळातून दाखवून दिले आहे. तसेच धडधाकट व्यक्तींना अचंबित करणारी कामगिरी त्यांनी या क्रिकेट स्पर्धेच्या माध्यमातून दाखविली आहे.
Samarthanam trust for the disable के तरफ से बेलगाम शहर में अंध लोगों के लिए चार चौथा स्टेट लेवल क्रिकेट टूर्नामेंट हमने आयोजित किए हैं। ये टूर्नामेंट एटीन्थ, नाइनटीन्थ और ट्वेंटियथ ये तीन दिन बेलगाम के अलग अलग जगह में मैचेस चल रहे हैं। उसमें P P G ground, K S R P ground और प्रिजन ग्राउंड में मैचेस हो रहा है। इसमें टोटल एटीन टीम्स पार्टिसिपेशन कर रहे हैं। वो लीग नॉकआउट के आधार पर सभी मैचेस हो रहे हैं। टोटल इकतालीस मैचेस ये टूर्नामेंट में हम आयोजित किए हैं।
या स्पर्धेत राज्यभरातून अठराहून अधिक क्रिकेट संघांनी भाग घेतला होता. विशेष म्हणजे या केंद्रामध्ये अंध दिव्यांगांचे मनोबल वाढविणारे उपक्रम राबविले जात आहेत. विद्यार्थ्यांना संगणकाचे प्रशिक्षण देऊन नोकरी लावण्यासाठी प्रयत्न केले जातात. या संस्थेचे प्रमुख अरुण कुमार काम पाहत आहेत.
तुमच्या ठेवी वृद्धिंगत करणे हेच आमचे ध्येय. सर्वोत्तम परतावा, सर्वाधिक सुरक्षितता. ठेवींवर सर्वाधिक अकरा टक्के व्याज. साठ वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांसाठी शून्य पूर्णांक पाच टक्के जास्त. नातं तेवीस वर्षांच्या विश्वासाचं अन सचोटीचं. Lokmanya multipurpose cooperative society limited. प्रधान कार्यालय एकशे पंच्याण्णव स्लॅश ए, नॅस्को रॉयल, गुरुवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव. वित्त, शिक्षण, आरोग्य सेवा, विमा, पर्यटन, रिअल इस्टेट सेवेसह कार्यरत.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.